आणि आज पुण्याचे आमचे शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप हे दुसऱ्या कामासाठी बाजूला असल्यामुळे केवळ ते आत्ता नाहीयेत, पण हे सर्वजण एकजुटीनं महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जसा ग्रामीण भागामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तसाच शहरी भागामध्ये सुद्धा हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळतोय आणि सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती घेतली याचं खरोखर प्रचंड समाधान आहे. कारण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांची महायुती विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता जी महागाईनं होरपळली, बेरोजगारीनं त्रासली आहे, जिथे सर्वसामान्य शेतकरी नाडला गेला, युवकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे, ही सर्वसामान्य जनता एक निर्णय घेऊन या निवडणुकीत उतरली हे स्पष्ट दिसतं.
दादा, एकीकडे तुम्ही प्रचार जोरात सुरू आहे, अनेक विधानसभा मतदारसंघ तुम्ही फिरून काढलेत, पण आज आत्ता थोड्या वेळापूर्वी तुमचे जे प्रतिस्पर्धी होते बांदल, त्यांची उमेदवारी वंचितकडून रद्द करण्यात आली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे का वंचित तुम्हाला पाठिंबा देईल?
नाही, अजून माझं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही. मलाही आपल्या माध्यमातूनच ही बातमी समजली आणि हा वंचित बहुजन आघाडीचा अंतर्गत निर्णय, त्यामुळे कुठल्याही लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाच्या निर्णयाचा हा नक्कीच आपण सन्मान हा केला गेला पाहिजे. माझं अजून कोणाशी बोलणं झालेलं नाहीये, त्यामुळे येणाऱ्या काळात काय भूमिका ही वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्यांचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडून घेतली जाते हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
आढळराव दादांनी टीका केली की मुख्यमंत्र्यांकडून मी 1600 कोटी रुपये आणले, पण खासदारांनी काही निधी आणलेला नाही.
हे 15 वर्षात त्यांनी आणलेल्या निधीचाही लेखाजोखा मांडला असता तर बरं झालं असतं. आणि या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आणलेल्या निधीच्या संदर्भामध्ये जर ते स्वतःची पाठ थोपटून घेत असतील तर एक वयस्कर नेतृत्व म्हणून पहिल्याच टर्ममध्ये 19,500 कोटी रुपयांचा नॅशनल हायवेचा निधी आणला, त्याविषयी त्यांनी कौतुक करणं अपेक्षित आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं केवळ टीका करून आपली रेषा मोठी दाखवण्याच्या नादात दुसऱ्याची रेषा खोडण्याचा हा जो प्रयत्न आहे, मला वाटतं दिलखुलासपणे कौतुकही करायला हवं. 19,500 कोटी रुपयांचा निधी विरोधी पक्षाचा खासदार असताना एक व्यक्ती आणतोय. 15 वर्ष लोकप्रतिनिधित्व करत असताना 15 वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एक मोठा प्रकल्प त्यांनी दाखवून द्यावा आणि समोर चर्चेला बसावं. गेल्या 5 वर्षांमध्ये 2 वर्ष कोरोनाने गेलेली असताना नॅशनल हायवेचा 19,500 कोटी रुपयांचा निधी असेल, इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प असेल, पुणे नाशिक रेल्वे कॅबिनेट अप्रुव्हल पर्यंत पोहोचणं असेल, ESIचं चाकण्याचं हॉस्पिटल असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र असेल, इंद्रायणी मेडिसिटी असेल, असे अनेक प्रकल्प मी सांगू शकतो.
न्यायालयाने ताशेरे ओढले की घड्याळ न्यायप्रविष्ट आहे, याचा फायदा तुम्हाला होईल?
हे बघा, हा आधीपासूनही निर्णय माननीय न्यायालयानं दिलेला होता आणि या निर्णयाचं पालन होत नव्हतं, त्यामुळे या संदर्भामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण त्यावर अधिक भाष्य करणं उचित नाही. परंतु तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचणं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, डॉक्टर अमोल कोल्हेंना मत द्यायचं असेल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, हाच संदेश घेऊन आम्ही पोहोचतोय. त्यामुळे इतरांनी ज्या गोष्टी बळजबरीनं आपल्याकडे घेतलेल्या असतील त्याविषयी भाष्य करणं उचित नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघात काल बारामती लोकसभा मतदार इंदापुरात काल सभा पार पडली.
आडसमध्येच काय केले? आडसमध्ये काय केलंय?
41 मिनिटाचं उपमुख्यमंत्र्यांचं भाषण आहे. त्या 41 मिनिटाच्या भाषणात एकदाही त्यांनी Ajit पवारांचं किंवा सुनेत्रा पवारांना निवडून द्या असं नाव नाही घेतलं. रादर 38 वेळाच पंतप्रधान Narendra Modi ंचं नाव घेतले. ही महायुती टिकेल बारामतीत असं वाटतंय तुम्हाला?
महायुती महाराष्ट्रातही टिकेल की नाही ही प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे, कारण स्वतःला दिग्गज म्हणवणाऱ्या प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षाची काय अवस्था ही केली गेली हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे जिथे तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला, घड्यावर लढणारे एकूण उमेदवार तरी किती राहिले आणि या पद्धतीनं जेमतेम 4 ते 5 जागा इतक्या मिन्नतवाऱ्या केल्यानंतर, इतक्या दिल्लीच्या वाऱ्या केल्यानंतर जेमतेम 4 ते 5 जागा वाटायला याव्यात, त्यातही 2 उमेदवाऱ्या या घरातच द्याव्या लागाव्यात, 2 उमेदवार हे आयात करावे लागावेत, एका ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना लढावं लागावं, ही अवस्था जर आपण बघितली आणि काल माननीय उपमुख्यमंत्र्यांचं जर आपण भाषण बघितलं तर हे आपण जसं म्हणतो की येणाऱ्या जे काही दिवस आहेत या येणाऱ्या दिवसांची ही चाहूल आहे आणि यामुळं हा विसंवाद सातत्यानं त्यांच्या समोरचा महायुतीतला समोर येतोय आणि सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष फोडले गेले, धाक दपटशा दाखवून सेंट्रल एजन्सीच्या कारवाईची भीती दाखवून नेते पळवले गेले, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला आवडलेलं नाही, हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट दिसेल.
पण एवढं होऊनही तुम्हाला दिलेलं दादांनी चॅलेंज तुम्ही स्वीकारलंय.
यामध्ये आपण बघा की चॅलेंज देणारे नेते फार मोठे आहेत, पण या आधी जेव्हा त्यांच्या चॅलेंजची चर्चा झाली त्यावेळी त्यांच्या पाठीमागे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ताकद उभी होती. आज मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीला सामोरा जातोय. त्यामुळे मोठ्या नेत्यांचं काम आहे चॅलेंज देणं, की मोठे नेते हे म्हणू शकतात. आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्यांनी ही आव्हानांची भाषा करण्यापेक्षा लढायचं असतं, एवढंच आम्हाला ठाऊक आहे.
एकनाथ खडसे स्वगृही परततायत असं कळलं. अमित शहा आणि जे पी नड्डांची भेट घेतली आहे दिल्लीत, सूत्रांची माहिती आहे, पण फोटो तसे व्हायरल झाले. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाला हा फटका मानावा का? कारण रावेरची जागा होती ती मुख्य.
हो, ही सूत्र अजून काही माझ्यापर्यंत पोहोचलेली नाही, त्यामुळे त्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही. माननीय एकनाथजी खडसे हे दिग्गज नेते आहेत आणि या संदर्भामध्ये माननीय एकनाथजी खडसेंच्या विषयी काय कशा पद्धतीनं त्यांना वागणूक मिळाली हे त्यांनी सातत्यानं अगदी सार्वजनिक व्यासपीठावर सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे याविषयी तेच भाष्य करणं जास्त उचित राहील.
बैलगाडा संदर्भातील प्रश्न आहे.
आढळराव पाटील म्हणतात की बैलगाडाशी कोल्हे यांचा काही संबंध नाही, त्यांचा थेट संबंध घोडीशी आहे असं.
40 लाख त्यांनी खर्च केले न्यायालयात असेही सांगतात.
मला असं वाटतं की त्यांनी फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं. एवढं सगळं त्यांनी केलं तर 2019 पर्यंत आपल्याला विश्वासानं निवडून दिलं गेलं होतं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं, तोपर्यंत का बैलगाडा शर्यत सुरू झाली नाही? त्यामुळे अशा पद्धतीनं उगाच श्रेयवाद करत बसणं, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, या प्रत्येकाचा प्रचंड मोठा लढा आहे. त्यामुळे माझी अशी प्रवृत्ती नाही की जे केलं ते मी केलं, मी केलं, मी केलं असं मी कधीच म्हणत नाही. हे सगळ्यांचं यश आहे आणि हे श्रेय जर कोणी ओढत असेल तर त्यांनी फक्त याचं उत्तर द्यावं. जर एवढंच तुम्ही सगळं केलं असेल तर 2019 पर्यंत का नाही सुरू करता आली बैलगाडा शर्यत? का 7 वर्ष बैलगाडा शर्यतीवर बंदी होती? याचंही उत्तर द्यावं.
माझ्याच पक्षातील नेत्यांनी मला सांगितल्यावर मी राष्ट्रवादीत प्रवेश केला असं आढळराव म्हणतात आहे. आणि तो क्षण भावनिक होता माझ्यासाठी.
दादा, 2000
एवढी पटकन भूमिका मी आत्तापर्यंत 16-17 वर्ष नाटकात चित्रपटात काम करतोय. इतक्या पटकन डायलॉग बदलणं आणि इतक्या पटकन भूमिका बदलणं, मी कलाकार म्हणून सलामच करेन अशा भूमिकेला.
एकनाथ खडसे परत भाजपमध्ये येतील असा दावा बावनकुळेंनी केलाय. केंद्रीय समिती त्यांचा पूर्ण निर्णय घेतली आहे. काय वाटतं तुम्हाला, ते तुमच्या पक्षाचे नेते?
हे बघा, माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असे सातत्यानं दावे करत असतात. त्यांनी आतापर्यंत केलेले दावे आणि त्यातले खरे झालेले दावे याचे जर आपण प्रमाण बघितलं तर त्यांच्या दाव्यांवर किती भाष्य करायचे आपल्यालाही कळेल.
कांदा निर्याती संदर्भात ते बोलतात की निर्णय घेतला सरकारने, कांदा निर्यातीत शेतकऱ्यांचा फायदा झाला असंही त्यांचं मत आहे.
कांदा निर्यातीमध्ये फायदा झाला असं जर माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलत असेल तर मी जाहीर निषेध करतो. हे माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम करताय तुम्ही. म्हणजे 2 एकर जो कांदा पिकवतो माझा शेतकरी, त्याचं एका सीझनमध्ये 7,20,000 रुपयांचं नुकसान तुम्ही केलंय. जर सरासरी फक्त 12 टन कांदा प्रति एकरी जरी पकडला तर 2 डिसेंबरला 40 रुपयांनी जाणारा कांदा आज 10-12 रुपयांनी माझ्या शेतकऱ्याला विकावा लागतोय. किलो मागं 30 रुपयाचं तुम्ही नुकसान करा. आणि जर अशा पद्धतीनं माननीय प्रदेशाध्यक्ष विधान करत असतील तर माननीय प्रदेशाध्यक्षांचं हे विधान अत्यंत दुर्दैवी, अत्यंत निषेधार्ह आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवल्यानंतर या पद्धतीने विधान करणं म्हणजे त्यांच्या जखमांवर मीठ सोडणं.
10 जागा राष्ट्रवादीला महाविकास आघाडीत मिळाल्यात असं सध्या तरी चित्र आहे. त्यातल्या 7 डिक्लेअर केल्या, 3 सातारा, माढा आणि रावेर. सातारा माढाचं नेमकं गणित काय?
Wait and watch.
तोच प्रश्न परत आहे. अमोल कोल्हेंनी नगरमध्ये महानाट्याचा प्रयोग केला, लंके आले, बीडमधलं वातावरण तुम्ही बघितलं, सोनवणे आले.
पुढचा प्लॅन काय असेल आणि सातारा माढ्याचं वेट अँड वॉच म्हणजे नेमकं काय?
मी तेच म्हणालो, वेट अँड वॉच, कारण सगळेच पत्ते लगेच उघडायचे नाहीत. तुम्हाला या गोष्टी कळतील. आणि सातारा आणि माढा या दोन्ही मतदारसंघांमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा प्रचंड मोठा मतदार आहे. माढ्याचं तर आदरणीय साहेबांनी स्वतः लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. सातारा हे आदरणीय साहेबांचा आजोळ आहे आणि तिथे साहेब म्हणतील तीच गोष्ट साताऱ्याचा आणि माढ्याचा सुज्ञ मतदार हा आदरणीय साहेबांना या संघर्षाच्या काळात 100% मदत करेल आणि येणाऱ्या काळात जी उमेदवारी जाहीर होईल तिथे तुम्हाला साहेबांचे, आदरणीय पवार साहेबांचे हुकमाचे एक्के समोर येताना दिसतील.
पण फलटण की अकलूज, थांबा थांबा, फलटण की अकलूज सर, फलटण की अकलूज, फलटण की अकलूज.
पण माढाच्या बाबतीत कोल्हेंनी सूत्र हलवली अशी चर्चा आहे.
फलटण आणि अकलूज दोन्ही माढामध्ये आहेत, त्यामुळे माढाचा खासदार राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा असणार हे आत्ता लिहून घ्या.
नाही, पण माढाची सूत्र कोल्हेंनी हलवली अशी चर्चा आहे, खरंय का?
हा, धैर्यशील मोहिते पाटलांच्या घरी बैठक झाली.
नाही हो, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, मी फार लहान कार्यकर्ता आहे, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा विचार निखाऱ्यासारखा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये थोडीफार जी राख साचली होती, आमच्यासारखे कार्यकर्ते फक्त त्या राखेवर फुंकर घालायचं काम करतात. तो निखारा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा तसाच धगधगताय, तो पेटून उठतो.
भाजपच्या
उदयनराजे कौतुक करताना दिसतात तुतारीचं. साताऱ्याचे उमेदवार असू शकतात.
मला सांगा, तुतारी वाजवणारा माणूस शिवछत्रपतींच्या इतिहासापासून, त्या इतिहास काळापासून छत्रपती गडावर आले की तुतारी वाजलीच जायची, तर मग छत्रपतींनी तुतारीचं स्वागत केलं तर यात वावगं काय?
भाजपने 9 याद्या जाहीर केल्या देशभरातल्या, जवळपास 9 झाल्यात, कालची 1-2 जणांची अशा 9 याद्या आहेत, पण छत्रपतींचं नाव नाहीये. छत्रपतींना पहिल्या किंवा दुसऱ्या यादीत नाव दिलं, कारण सीट स्टँडिंग जरी नसली तरी साताऱ्याचे उदयनराजे खरं तर इच्छुक होते आणि त्यांना शक्ती प्रदर्शन केलं. अजूनही भाजपनं सीट दिली नाही अशी वागणूक त्यांनी योग्य वाटतं तुम्हाला?
हे बघा, यामध्ये हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. एक शिवभक्त म्हणून किंवा छत्रपतींच्या गादीचा एक प्रामाणिक चाहता म्हणून माझी ही वैयक्तिक भूमिका आहे, पण आपण सार्वजनिक व्यासपीठावर बोलतोय, हा एखाद्या राजकीय पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर मी भाष्य करणं उचित नाही. परंतु भारतीय जनता पक्षाच्या जेव्हा 9 याद्या जाहीर होतात तेव्हा मी आपल्या माध्यमातून जनतेच्या एक निदर्शनास आणून देऊ इच्छितो की यामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या याद्या जाहीर झाल्यानंतर तिकीटं परत करण्याची संख्या ही फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि देशभरात भारतीय जनता पक्षाचे अनेक जण तिकीटं परत करताना आपल्याला दिसतंय. ही एक चाहूल आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं जे वादळ येणार आहे या वादळाची चाहूल आहे.
10 बाय 10च्या खोलीत बसून संसद रत्न दिला जातो अशी खिल्ली उडवली त्या पुरस्काराची, निधी मात्र आणला नाही असं सांगतात.
याला म्हणतात नावडतीचं मीठ अळणी.
कारण 15 वर्षामध्ये दोन वेगवेगळ्या टर्ममध्ये फक्त एकदा एकदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा पोटात दुखणं हे आपण समजू शकतो. त्यामुळं या विधानासाठी माझ्या त्यांना एवढ्याच शुभेच्छा असतील की गेट वेल सून, कारण हे समिती संसदीय कामकाज मंत्री याचे अध्यक्ष असतात. भारतरत्न APJ Abdul Kalam साहेब हे याचे त्यांच्या प्रेरणेतून हा पुरस्कार सुरू झालेला आहे. आणि याच पद्धतीनं हाच न्याय जर लावायचा तर मग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर, यावेळी पहिल्यांदा हा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यांनी अभिनंदन केलं त्यांच्याही विषयी 10 बाय 12च्या खोलीतूनच पुरस्कार आला का हो? हे लोकांना एकदा सांगावं. त्यामुळे स्वतःला मिळतो तेव्हा पुरस्कार आणि दुसऱ्याला मिळाला की ही आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती शर्यतीमध्ये हरलो तरी जिंकणाऱ्याचं कौतुक करणाऱ्याची आहे. तेव्हा एक शेतकरी कुटुंबातलं पोरगं ज्याला पार्श्वभूमी नाही राजकारणाची, ते पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतं, तर किमान पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं औदार्य तरी वयस्कर नेतृत्वाने दाखवायला हवं, ही अपेक्षा सर्वसामान्यांची आहे. Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.